नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी विनर सूरज चव्हाण याचा नुकताच झापूक झुपूक या नावाचा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटाने पहिल्या आठवड्यामध्ये एक करोडपेक्षा जास्तीची कमाई केली आहे, पण चित्रपटाला हवा तेवढा प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत नाहीये. यामध्ये सूरज चव्हाण यांनी झापूक झुपूक या चित्रपटासाठी किती मानधन घेतलं आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, झापूक झुपूक या चित्रपटाने सातव्या दिवशी पाच लाखांची कमाई केली आहे, तर आठव्या दिवशी फक्त एकच लाखाची कमाई केली आहे आणि झापूक झुपूक हा चित्रपट फ्लॉप झालेला आहे. सूरज चव्हाण याचा हा पहिला चित्रपट आहे. पहिला चित्रपट फ्लॉप झाल्याने काही प्रेक्षक त्याला ट्रोल करत आहेत, तर काही प्रेक्षकांनी त्याला पाठिंबा देखील दिलेला आहे. सूरज चव्हाण यांनी झापूक झुपूक या चित्रपटासाठी अंदाजे पाच ते सहा लाख रुपये इतके मानधन घेतले असल्याचं समजलेलं आहे. तसेच सूरज चव्हाण हा म्हणाला की प्रेक्षकांनी मला जेवढं बिग बॉस मध्ये सपोर्ट दिलं तेवढं माझ्या चित्रपटाला सपोर्ट दिलेलं नाहीये. तसेच सूरज हा प्रेक्षकांना म्हणाला की तुम्ही माझ्यावरती एकदा विश्वास ठेवा, मी तुम्हाला केव्हाच नाराज करणार नाही. तरी सुद्धा प्रेक्षकांनी सूरज व त्याच्या चित्रपटावरती पाठ फिरवलेली आहे. ही मोठ्या प्रमाणात त्याला ट्रोल करतायत. दरम्यान झापूक झुपूक या चित्रपटाने आतापर्यंत एक करोड रुपये कमवले आहेत. तसेच चित्रपटाचा बजेट हा अंदाजे पाच करोड असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे चित्रपट हा थिएटरवरती फ्लॉप झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? आणि जर पाहिला असेल तर चित्रपट कसा आहे आणि पाहायला पाहिजे का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.